तिकडं गाय आहेत माझ्या, तर गाया चारून इथं गाया पाणी पाजायला आलो या डबक्यात. त्याच्यात खेकडींनी माती उकरलेली आहे, खेकडींनी उकरलेलं आहे. तर बघू तिथं खेकडे आहेत का. इथं गाया पाणी पाजायला आणल्या होत्या, इथं मला बिळं दिसली. हे पहा, एवढासा खेकडा मिळालाय पहिल्या वेळात, पण याला आपण सोडून देऊ. पहा, ह्या बिळात खेकडा आहे दुसरा, तो बघतो किती लांब आहे. लय लांब असेल हे, लय लांब असेल हे. पाय पूर्ण चिखलात गेलेत, ते चिखल बराचे. बिळ लय खोल आहे, त्याच्यामुळे काठी घेतली एक खोदायला. बघतो आता किती लांब आहे खेकड. हे बघा बीळ किती खोल गेलंय, पूर्ण हात जातोय तरी खेकडा हाताला लागत नाही. पण याला आता मी काढणारच आहे. मित्रांनो, तुम्ही पकडता का असे खेकडे? पकडत असाल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. हे पण बीळ तिरकत जातंय. लागलाय खेकडा हाताला, चांगलाच मोठा आहे, हाताला लागलाय. तो कपारीला जाऊन बसलाय. दगडीला मोठा लागतात हाताला. मिळालाय खेकडा. हे बघा, चिटकून बसला होता. चांगली मोठी साईज आहे. हे बघा, आता धुवून घेतो, चांगली साईज आहे.
एक मिळालाय मोठा, अजून बघतो मिळतात का नाही. 2-3 मिळाले तरी रेसिपी करूया. तर आता याला काही भेटतंय का बघतो पिशवी. मी नांगे काय तोडत नाही, नांगे तोडले तर खेकडे फ्रेश राहत नाहीत आणि जरा असे लुळे होतात. हे का इथं खेकडा चावला आहे. बरं झालं मी पटकन हात काढला नाही तर एवढा अख्खा भाग चावला असता पूर्ण. मित्रांनो, या फटीमध्ये साप बघा कसा आहे, हे बघा कसा चाललोय. कात काढितोय तो साप, हळूहळू कात काढितोय बघा, दिसतोय बघा पूर्ण. त्याची कात पण चालली बघा. इकडे पण बिळ आहेत खेकड्यांची, इथं आहे, परत इथं आहे, परत तिकडे पण असतील. हे पहा, हे बीळ आहे. तर याच्यातली खेकड, याच्यात खेकडी पहा, ही माती बाहेर उकरली आहे ना, ही खेकड्याने उकरलेली आहे. तर बघू आता भेटतोय का नाही हा खेकडा. ही बघा दगडाखाली खेकडा आलेली आहे. आई ती खेकड मिळालेली आहे आपल्याला. तर आता दगड पाहिला पलटी करून खेकड काढायला लागून वाटतंय. दगड उचलत नाही. गेली. टेमटन म्हणून दुसरा दगड लावलाय दगडी खाली. हे पहा, हा दगड लावलाय. तर आता हळूहळू काढण्याचा प्रयत्न करतो. नाही, चावती. हळूहळू काढायची, हळूहळू काढायची. हे पहा, तिचा नांगा उपटून आला. तर एकच नांगा राहिलाय तिला.
दुसरा पण नांगा मोडला आणि आता खेकड बाहेर काढतो. हे बघा, दोन्ही पण नांगे मोडले खेकडीचे, पण खेकड चांगली मोठी मिळाली आपल्याला. तर आता धुवून घेतो. साईज चांगली आहे खेकडीची. आणि हे पहा, हे नांगे नांगे कालवणात चांगले लागतात, त्याच्यामुळे आपण नांगे पण घेणार आहे. हे पहा, हा बॉक्स मिळाला आहे आपल्याला येता येता, याच्यातच देतो टाकून. पहिली पण खेकड आपण याच्यातच टाकली आहे. हे बघा, इथं बीळ आहे. तर आता याच्यात बघतो. हे लय अडचणीमध्ये आहे. इथं आपल्याला हात पण घालायला जागा नाही आणि बसायला पण जागा नाही. खडं पण लय टोचतात. मित्रांनो, आता पण वातावरण बघा कसं झालंय, एकदम पावसाळा आल्यावर सारखं काळ काळ आभाळ आलंय पावसाचं. पूर्ण दिवस ऊन नव्हतं, अशीच सावली सावली आहे आभाळाची पूर्ण. खेकडा इथं असं कपारीला बसलाय, त्याच्यासाठी हात काही तिथं जात नाही. त्याच्यासाठी मी पहिली काडी घेऊन येतो आणि काडीने कपारीच्या साईड साईडने हळूहळू खेकडा काढून घेतो. काडी आणली ही बघा, अशी वाकडी काडी आणली, म्हणजे असं साईडने सरकून सरकून खेकडा आपल्याला बाहेर काढून घेता येईल. असं पाठीमागे पकडलं ना खेकड्याला का चावता येत नाही. हे बघा कशी काडीला चावलेला आहे खेकडा. चांगली साईज आहे खेकड्याची, धुवून घेतो. हे बघा, धुतल्यामुळं किती चांगली दिसते, चांगली मोठी साईज मिळाली आहे. तर आता हिला ठेवतो आणि बघतो अजून एखादी मिळते. हे पहा, कपडे बिपडे पार माखलेत, पॅन्ट माखली, हात, शर्ट. तर आता हे धुवून घेतो. 3 खेकडे मिळाले तर आपल्याला 3 रेसिपी पुरते पुरेसे आहेत. तर आता हातपाय धुतो आणि घरी जातो. अंधार पण रेसिपी आज नको बनवायला, आज अंधार झालाय खूप, उद्या बनवूया.
खेकडा तोडून घेऊ आता. बाकीचे खेकडे तोडून घेतलेत. हा खेकडा दाखवण्यासाठी ठेवलाय. याचे मांद कसं काढायचं आणि खेकडा कसा मोडायचा. पहिले हे चावके नांगे मोडून घ्यायचे. हे नांगे मोडले तरी याच्यात जीव असतोय. आणि ह्या बारीक बारीक नांग्यांची नख मोडून घ्यायची. हे बघा, ही पुढची नख मोडायची. असं तोडल्यानंतर खेकडा चांगला धुवून घ्यायचा आणि मग नंतर त्याची कवटी काढायची मांद काढण्यासाठी. आता पहिले याला धुवून घेतो. चांगलं घासून धुवा, माती असते खेकडीला. सगळीकडून धुवा. इथं पायाच्या कडेकडेने पण माती असते. हे सगळं काढून घ्यायचं खेकड्याच्या मागचं आणि मग नंतर कवटी लय मजबूत असते. खोदलेले होते म्हणून मांदा भरपूर. ही घाण काढून घ्यायची सगळी. आता परत थोडा खेकडा धुवून घेतो. खेकडा आता धुवून झालाय. असेच आपण सगळे खेकडे धुवून घेतलेत. नांगे पण असे सगळे नांगे धुवून घ्यायचे एकत्र धरून. असं चोळलं का नांग्यांची माती निघून जाते. अशाच प्रकारे आपण सगळे खेकडे धुवून घेतलेत. तर आता मांद काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मांद काढतात. हे बघा, एका साईडला एवढं मांद निघले. ही लाल कलरची अंडी आहेत खेकड्याची. आता पावसाळा जवळ आलाय त्याच्यामुळे अंडी आहेत खेकड्यांना.
हे बघा किती मांद निघले ह्या खेकडीला. अशा प्रकारे बाकी कवट्यांचे पण मांद काढून घेतो. सगळ्या खेकडींना एवढं मांद निघले. मांद्यात अंडी पण मिक्स आहेत. तर आता चूल पेटून घेतो. हे बघा चूल पेटली आहे. तर आता पटापट रेसिपी बनवायला घेऊ. पातेलं ठेवलंय, पातेलं गरम होऊन देऊया, मग त्याच्यात थोडं तेल टाकूया. पातेलं गरम झालंय, आता थोडं तेल टाकून घेतो. हे पहा, हे वाटण आहे. हे भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण मम्मीकडून वाटून आणलंय. तर आता हे टाकून घेऊया. याच्यात थोडी कोथिंबीर पण टाकली आहे. असं परतून घेऊया आणि मग याच्यात थोडं पाणी घालून घेऊया. थोडंसं पाणी घालतो, घालून मिक्स करून घ्यायचे वाटण. आता याच्यात मांद सोडून घेऊया आणि मिक्स करू. मांदा चांगलं परतून घेऊया. हे पहा, मांदा चांगला अशा प्रकारे मिक्स झालाय. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊया. थोडीशी आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेऊया. मसाल्याला बघा किती भारी तेल सुटले.
थोडं पाणी घातले, मसाला जळायला नको म्हणून. आता याच्यात मसाले घालूया. पहिले आपण हळद घालून घेऊ. हळद घातली आहे, आता मिक्स करून घेऊया. बाकी हे मसाले बघा, ही मिरची पावडर आहे, ही धना पावडर, हा संडे मसाला आणि हा गरम मसाला. हे सगळे मसाले एकत्र टाकून परतून घेऊया. हे पहा, मसाला किती भारी मिक्स झालाय आणि परतलाय सुद्धा. आता याच्यामध्ये खेकडे सोडूया आणि परतून घेऊया. हे पहा, असा पूर्ण मसाला खेकड्यांना लागला पाहिजे, असं परतून घ्या. हे पहा, किती मस्त मसाला लागलाय खेकड्यांना. आता याच्यात थोडं पाणी घालून वाफळून घेऊ. टोपात राहिलेला मसाला पण धुवून घेतोय. पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडं अजून पाणी घालू, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि आता उकळायला ठेवून देऊ. त्याच्यावर झाकण ठेवू, एक झाकण ठेवून चांगलं उकळून देऊ 5 मिनिटं. एकदा चेक करूया कालवण उकळलंय का. हे तर खूप मस्त उकळायला लागले, हे खूप मस्त उकळायला लागले. एकदा हलवून घेऊ, म्हणजे तळाला लागणार नाही. हे पहा, एवढं मीठ घेतलंय, आता मीठ घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊया मीठ.
आणखीन 5 मिनिटं उकळून देऊया. पाणी आटलंय आणि कालवण सुद्धा चांगलं शिजलंय. कोथमीर टाकून उतरून घेऊया. कोथमीर टाकली आहे. अशा प्रकारे आपलं कालवण झालेलं आहे. आता उतरून घेऊया आणि झाकून ठेवूया. झाकून ठेवूया. हे बघा कालवण किती मस्त झालंय. कोथमीरच्याच ताटलीत घेतलंय आपण. मी कालवणासोबत बाजरीची भाकर घेतली आहे. ही बाजरीची भाकर मम्मीने सकाळी बनवली आणि मम्मी कामाला गेली शेतात. तुम्ही ताजी पण बनवून खाऊ शकताय. चांगलं झालंय कालवण, एकदा तुम्ही पण करून बघा. हे पहा, आता नांगा खाऊन दाखवतो. नांग्यांमध्ये चांगलं मांस आहे, हे पहा. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला. चुलीवर बनवलेल्या जेवणाची चव खरंच चांगली लागते मित्रांनो. आता भाकर चुरून खातो.
एकच नंबर कालवण झाले. मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.